नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपल्याला एका मस्त बागेमध्ये वॉकला जायचं आहे. हीच ती बाग आहे. चला तर मग. मारुती मंदिरकडून रोड आला आणि तो ह्या बागेकडे डायरेक्ट गेला. अशी सुंदर, रम्य, छान, प्रसन्न वातावरण असणारी ही बाग आहे. हे पहा, आनंदनगर उद्यान नगर परिषदचीच बाग आहे आणि हल्लीच आत्ताशीच अशी नवीन झालेली आहे, त्यामुळे मस्त सुखसोयींनी समृद्ध आहे. व्यायाम करण्याचे प्रकारही इथे भरपूर आहेत. सकाळच्या वेळेत इथे वॉकिंग, रनिंग, व्यायाम करायला बरेच जण रत्नागिरीकर येतात. हे पहा, ही अशी मस्त सुंदर रत्नागिरीकरांसाठी मेजवानी असणारी ही जागा आहे. किती सुंदर परिसर आहे बघा, स्वच्छ आणि मोकळा. इथे वॉक करायला कुणाला आवडणार नाही, बरोबर? फुलं, पानं अशा सगळ्याने बहरलेली ही बाग आहे. बसायला बेंचेस, झोपाळे. संध्याकाळी सुद्धा इथे भरपूर गर्दी असते बरं का. हे बघा, खूप सुंदर. म्हणजे सकाळी तुम्ही इतके फ्रेश होऊन जाल ना इथे वॉक करताना. अगदी कितीही कंटाळून तुम्ही उठला असाल, उठायचं नव्हतं असेल, अजून झोपायचं असेल, तरी इथे आल्यावर तुम्ही नक्की फ्रेश होणार, बरोबर? इथे आजूबाजूला असलेल्या बिल्डिंग आणि हे सगळं वातावरण आपल्याला सकाळी एकदम प्रसन्न करून टाकतं आणि दिवसाची सुरुवातच आपली अतिशय सुंदर होते. बाग नवीनच असल्यामुळे इथली सर्व व्यायाम करण्याची साधनं सुद्धा खूप चांगल्या स्थितीत असल्यामुळे हे सगळेजण इथे छान व्यायाम करत असतात. या मॅडम इथे रोज येतात वाटतं, आपण त्यांच्याशी बोलू. हॅलो मॅडम, रोज येता इथे?
हां, नमस्कार. हो हो.
आपलं गुड नेम?
मंजिरी दामोदर सप्रे.
अरे वा. आणि रोज इथे असे येऊन हे सर्व?
हो हो. खूप हो, खूप छान वाटतं आणि हल्ली पाय बी जरा दुखत होते, ते पण मला बरं वाटतं, कमी झाले <laughs> दुखायचे.
अरे वा,
नाही, रोज आल्यामुळे कसं फ्रेश वाटतं सर्व.
होय ना?
हां.
मी नेहमी येतो. सकाळच्या या वातावरणामध्ये फ्रेश वाटतं आणि दिवसभर आपला एक आनंद वाटतो मनाला असं.
अरे वा, खूप छान.
हां.
या एक मॅडम आपल्याकडे येतात आहेत, वॉक मस्त करतात आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. Hello madam, नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning.
तुम्ही नेहमी येता का इथे? अरे वा. आणि मला सांगाल या बागेचे काय काय फायदे आहेत, तुम्हाला कशी वाटते?
फायदे खूपच. मी 6 वाजता येते, 7, 7:15 वाजेपर्यंत असते. एक सव्वा तास जातो. पण कंबर दुखणं, पाय दुखणं म्हणजे भरपूर प्रकार म्हणजे थांबलेले आहेत आता.
अरे वा.
म्हणजे मी फिरायला संध्याकाळी बाहेर पडते, ते निकॅप घालून मला जायला लागायचं. निकॅप वगैरे आता बंद आहे.
आता निकॅप?
<laughs> बंद आहे.
अरे वा.
बंद आहे. म्हणजे पूर्ण दिवस रिलॅक्समध्ये जातो एकदम छान अगदी.
आणि किती प्रसन्न आहे या, किती सुंदर वाटते ही बाग.
प्रसन्न वाटतं असं. आरामात अगदी म्हणजे येऊन अगदी गेलं छान वाटतं. काय भीती नाही, तसं काहीच नाही आहे इथे असं. आणि मी जवळच राहते, इथे समोर माझं घर, त्यामुळे काय पटकन येता येतं असं.
हो ना, हो ना. <laughs> तुमचं नाव काय?
Vibhavari Vilas Palkar.
Palkar. Thank you madam, खूप छान बोललात. Thank you. हे इथे छान असं बसायला आहे आणि संध्याकाळच्या वेळीसुद्धा इथे येऊन बसणारे लोक कमी नाहीत. म्हणजे काल संध्याकाळी मी इथे आले होते ना, तर इथे अभ्यास करायला पण मुलं बसली होती. खूप छान. ही डवरलेली फुलं बघून सिलसिलामधलं गाणं आठवतं नेहमी मला. खेळणी सुद्धा इतकी चांगली आहे तिथे ना की संध्याकाळी पालक मस्त आपण एकमेकांशी बोलत असतात आणि ही मुलं इथे छान खेळत असतात. मुलांची पण मज्जा आणि पालकांची सुद्धा. त्याचे बघा खूप प्रकार आहेत. मुलं खूप खुश असतात या बागेमध्ये येण्यासाठी आणि हा झोपाळा अडवण्यासाठी चढाओढच असेल. खूप छान. असा मस्त झोपाळा आहे जो बऱ्याच बागेंमध्ये नाही दिसत. फोटो काढण्यासाठी तर अप्रतिम जागा आहे, कळतंय ना? आम्हा बायकांची इथे चंगळ. हे सर येतात आहेत. Good morning sir.
हां, Good morning.
Sir, आपली ओळख?
मी डिंगणकर वकील.
ग्रेट,
उद्यानाचं उद्घाटन झाल्यापासून प्रत्येक दिवशी मी येऊन वॉक करतो आणि त्या ह्याच्यावर एक्झरसाईज पण करतो.
ग्रेट.
बरं वाटतंय जरा, एक अर्धा पाऊण तास जरा केल्यामुळे बरं, मोकळी हवा आहे.
मोकळी हवा. सर, तुमचं नाव ऐकून होते मी, आज प्रत्यक्षात भेट झाली, खूप छान वाटलं.
अच्छा, thank you sir, thank you madam.
Thank you sir.
Thank.
आपल्या आरोग्यासाठी ही बाग ज्यांच्या ज्यांच्या जवळ आहे ना, त्यांनी सर्वांनी यावं आणि या बागेचा मस्त लाभ घ्यावा. हे दादा मस्त इथली निगराणी करतात आणि म्हणूनच ही बाग इतकी सुंदर आहे. दादा इकडे बघा. हॅलो. खूप छान जपणूक करतात. म्हणजे जेव्हा जेव्हा मी या बागेत येते ना, मला बाग प्रत्येक वेळी सुंदर दिसते, त्याला कारण हे दादा आहेत. आता मी पण त्यांच्याकडून पाईप घेऊन थोडंसं पाणी घालते, मला पण छान वाटेल. हे असं हक्काने कुणाकडून तरी त्यांचं काम घ्यायचं आणि ते आपण करायचं, यासारखा आनंद नाही, बरोबर ना?
दादांच्या मेहनतीची कमाल आहे ही. ते छान पाणी देतात, निगराणी राखतात, म्हणून इतकी कायम डबरलेली असते ही बाग कायम. मी माझ्या मैत्रिणींची रील्स पण इथे येऊन करते. मैत्रिणी खुश होतात, माझी प्रॅक्टिस पण राहते. या सभोवतालचा परिसर, बाजूचे छान छान बंगले, घरं यामुळे सुद्धा हा परिसर अजून देखणा दिसतो.
नाही, वातावरण चांगलं असतं. संध्याकाळी तर अजून छान वाटतं. संध्याकाळी पण वॉकिंग करणारे असतात. मस्त वाटतं एकदम.
हाय ना मॅडम, छान बोललात, thank you.
छान वाटतं. Thank you, thank you.
हे बघा, इकडे सतर्क असणारे, आरोग्यासाठी सतर्क असणारे नागरिक आहेत. आपापल्या पद्धतीने आपापले व्यायाम सुरू आहेत. किती छान आहे ही गोष्ट. ही इन्व्हेस्टमेंट आहे खरी. ताई रोज येता आणि हे सर्व करता?
हो, सगळं करतंय. एक तासभर होत जातो तोपर्यंत.
एक तास, अरे वा. खूप सासूबाईंच्या मैत्रीण आहेत. काकी नमस्कार, रोज येता या बागेमध्ये आणि काय काय करता?
नमस्कार. हो, रोज येते. रोज प्राणायाम करते, कपालभाती करते, मग हात थोडा दुखत होता, हाताचा व्यायाम करते.
रोज येते.
हां,
मी 7 वाजता येते. मुलगा शाळेत गेला ना की मग येते आणि मग 8:30 वाजता घरी जाते.
अरे वा, एवढा वेळ करता, खूप छान, खूप छान.
हो.
All the best.
हो, thank.
ताई गुड मॉर्निंग.
Good morning.
नेहमी येतेस? छान करता आहात, मस्त. नेहमी येता?
हो.
अरे वा,
एज 59 आहे. <laughs> मी एक ड्रायव्हर आहे प्रायव्हेट कंपनी, त्याच्यामुळे हे करणं जरुरीच आहे.
ॲब्सोल्युटली.
होय, चालेल.
खरंच खूप छान, तुम्ही योग्य महत्त्व जाणला आहात आणि करतात आहात.
हां, हो, प्राणायाम करतो, योगा करतो. <laughs> Thank you.
सर खरंच ग्रेट. 59 तुमचं एज कोणी नाही म्हणणार.
हां, बाय.
असेच छान राहा. Thank you. त्यांच्या बोलण्यातून त्यांनी केवढा मोठा मेसेज दिला. आरोग्याचं महत्त्व वेळीच जाणलं पाहिजे. आमची रत्नागिरी खरंच खूप सुंदर आहे. खूप प्लेसेस आहेत ज्या मी तुम्हाला दाखवू शकणार आहे. I love Ratnagiri. संध्याकाळी ना इथे असं मस्त लाईटिंग असतं आणि मुलांना त्याचं खूप कुतूहल असतं आणि मुलं इथे आजूबाजूला असं त्या प्रकाशात आणि ते पाण्याचे उडणारे कारंजे बघत खेळत असतात. आम्हालाही छान वाटतं. रत्नागिरी नगर परिषदने अशी बरीच गार्डन कुठे कुठे केली आहेत रत्नागिरीत बऱ्याच ठिकाणी आणि त्याचा मेंटेनन्स पण चांगला केला जातो.
आता मी इथे मस्त थोडा वेळ बसून प्राणायाम करणार आहे. तुम्ही पण करा काय. हा दिवा आहे ना, हा संध्याकाळी यावर थोडासा असा हात आपण ठेवला ना की तो लागतो. याची आम्हाला अजूनही या वयातही मज्जा वाटते बरं का. त्या वेळेत येण्याची धडपड असते आणि तो दिवा लावायची, तो आनंद वेगळा असतो लहान मुलासारखा. आज आकाश पण किती छान दिसतं आहे. अगदी सिव्हिल हॉस्पिटल परिसरापासून, माळ नाक्यापासून वर साळवी स्टॉपपर्यंत सर्व लोकांना इथे यायला काहीच जास्त अंतर नाही आहे.
एक आयडिया सांगू का? मस्त बाहेर गाडी लावायची गार्डनच्या आणि आतमध्ये हवं तेवढं वॉक, रनिंग, ही इन्स्ट्रुमेंट सगळी व्यायामाची, यांना एन्जॉय करून जायचं.
ज्यांना जमेल ना खरंच इथे या, मस्त वॉक करा. फक्त वॉक नाही होणार आहे तर तुमचा दिवस खूप सुंदर जाणार आहे. कारण सकाळी सकाळी इतकं सुंदर सारं बघितल्यावर पूर्ण मनात भरून राहणार हा सुंदर दिवस आणि दिवस खूप सुंदर जाणार. व्यायाम व्यायाम होणार आणि डोळ्यांना हे दिसणारं गोड सौंदर्य. बागेचा सर्व व्ह्यू मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे, जेणेकरून तुम्हाला लगेच यावं वाटेल. हे बघा, हे अशी ही पानं लाजतात. आम्ही लहानपणी खूप खेळ करायचे यांच्यासोबत. ते लाजले की छान वाटायचं. आजकाल प्रत्येकालाच व्यायामाचं महत्त्व भरपूर समजलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपल्या व्यायामासाठी वेगवेगळी साधनं वापरतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातात, वॉक करतात, रनिंग करतात आणि स्वतःचा फिटनेस चांगला ठेवतात. म्हणजे आजकाल फिटनेस हा एक दागिना झालेला आहे
आणि तो घालून प्रत्येकाने मिरवलं पाहिजे. रत्नागिरी मारुती मंदिर पासून अवघ्या 5 मिनिटांवर असणारी ही अतिशय सुंदर बाग, गार्डन, जे आपल्या नगर परिषदने खास आपल्यासाठी बनवलं आहे, त्याचा लाभ प्रत्येक व्यक्तीने घ्यावा असं वाटतं. चालणं, धावणं, व्यायाम करण्याची जी साधनं आहेत ती या सर्व गोष्टी इथे येऊन तुम्ही त्याचा आनंद घ्या. चुस्त रहा, मस्त रहा, आनंदी रहा, कारण हेल्थ is wealth. सकाळी येऊन इथे एक फेरफटका मारला की तुमचा दिवस अतिशय सुंदर जाईल, दिवसभर मन प्रसन्न राहील.
अशा या सुंदर बागेमध्ये तुम्ही कधीपासून येणार आहात सांगा. खूप छान आहे ना? जितकी बाग दाखवण्याचा प्रयत्न करायचा ना तितका मी केला आहे. तुम्ही खरंच नक्की या. या बागेच्या जवळ राहत असाल किंवा थोड्याशा अजून लांब अंतरावर राहत असाल तर सकाळची तुमची सुरुवात जर खूप सुंदर करायची असेल तर नक्की या बागेमध्ये या. Thank you, thank you so much.